अकोला पोलिसांचा गुन्हेगारांना धडा. गुन्हेगारांवर वचक निर्माण करण्यासाठी अकोला पोलिसांनी सराईत गुन्हेगारांची धिंड काढायला सुरुवात केली आहे. गेल्या दोन दिवसात अकोला पोलिसांनी दोन ठिकाणी टोळीनं गुन्हेगारी करणाऱ्या गुन्हेगारांचा रोड शो केलाय. आज अकोल्यातल्या जुने शहर पोलीस स्टेशन हद्दीत टोळीनं गुन्हेगारी करणाऱ्या तीन आरोपींची धिंड काढली आहे. अकोल्यातल्या कृषीनगरात दोन दिवसांपूर्वीच दोन गटात वाद झाला होता. या ठिकाणी काल रात्री सात आरोपींची धिंड काढली होती. तर कृषीनगरात वर्चस्वाच्या लढाईतून हा वाद झाला होता. तर तलवारीसह बंदुकीचा या वादात वापर झाला होता. त्यामुळे नागरिकांमध्ये मोठी दहशत पसरली अस-, अस-, असून या दोन्ही गटातील प्रमुखांना आणि त्यांच्या साथीदारांची काल रात्री कृषीनगर परिसरात धिंडा काढण्यात आली. अकोला शहरातील कायदा व सुव्यवस्था धोक्यात आणणाऱ्या या गुन्हेगारांवर वचक निर्माण करण्यासाठी हा रोड शो आहे. त्यामुळे या गुन्हेगारांना अकोला पोलिसांनी चांगला धडा शिकवलाय. आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट, अकोला.
धिंड काढली, नेमकं कुठले गुन्हेगार होते आणि काय?
हे शरीराविरुद्धचे गुन्हे करणारे आरोपी होते. तीन आरोपी आहे, आणखी एक आरोपी फरार आहे. त्या संबंधित आरोपींना घटनास्थळी घटनेचा सीन रिक्रिएशन करत्या एक कायदेशीर प्रक्रिया म्हणून नेण्यात आले होते. त्याच्यामुळे घटनास्थळाची माहिती घेण्यात आली आणि घटना कशी आणि कोणत्या प्रकारे त्यांनी केलेली आहे याबाबत तपासाचा भाग म्हणून सदरच्या घटनास्थळावर सर्व आरोपींना नेण्यात आले होते. त्यांना विचारपूस करण्यात आली आणि घटनेचा रिक्रिएशन जे आहे एक प्रकारे करण्यात आलेलं आहे. हे कोणत्याही प्रकारची झेंडा वगैरे नसून हा एक कायदेशीर प्रक्रियेचा तपासाचा भाग होता. त्याचप्रमाणे अशा प्रकारचं गुन्हेगारी कृत्य गोष्टी जुने शहर हद्दीमध्ये कोणत्याही गुन्हेगारानं करू नये व कायदा हातात घेण्यापूर्वी या गोष्टीचा विचार करावा, त्यासाठी गोष्टी जुने शहरतर्फे ही कायदेशीर प्रक्रिया जी आहे घटनास्थळाचा रिक्रिएशन सीन तयार करण्यात आला. आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व जनतेला आवाहन करतोय की कोणत्याही प्रकारचा कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण झाल्यास तात्काळ पोलिसांनी संपर्क साधावा. धन्यवाद.
तुला तुला काय विचारून आलो तुला तुला हे मार मग काय काम नको पकडू. ठीक आहे, ठीक आहे, नको पकडू, नको. ऐक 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 ऐक, तुला मारणारे कुठून कोणत्या रस्त्याने आले, कोणत्या रस्त्याने आले मग सांग. ते ते आम्ही तेव्हा पुरावा इथं आपण त्याच्यासाठी पुरावा जमा करायला आलो. चल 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 चल, कोणत्या रस्त्याने आले दाखव.
त्या पुढच्या चौकातून आले होते ते. राईट, इकडे असं घर आहे. ते दिवस तुम्हीच आणले पोलिसांना. पोलिसांना शोक नाहीये. पोलिसांना कोणता पोलीस दारात आले नाही. पोलिसाला शोक नाही. तुम्ही केलंय सगळं. तुम्ही केलं, तुम्ही तुम्ही बोलला, दहशत निर्माण केली.
कोणत्या गल्लीत आला दाखव.
दाखव दे.
अरे गल्ली दाखव कोणती आहे?